नमस्कार मित्रमैत्रिणी माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आपल्या हिंदू धर्मात श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो ह्या महिन्यात भक्त महादेवाची विशेष पूजा उपवास आदी जलाभिषेक करताना आपल्याला दिसतात पण असं म्हणतात की या काळात विवाह म्हणजेच लग्न करण्यास मनाई असते आता यामागे नक्की कोणते धार्मिक आणि पारंपारिक कारण आहेत चला जाणून घेऊया आपल्या घरात समाजात नेहमी असं म्हटलं जातं की श्रावणात लग्न करू नये तो काळ लग्नासाठी शुभ मानला जात नाही यामध्ये सर्वात महत्वाचं कारण म्हणजे हा महिना चातुर्मासात येतो चातुर्मास म्हणजे चार पवित्र महिने ज्या काळात भगवान विष्णू योग निद्रित असतात आणि ही योग निद्रा काही सामान्य झोप नसते तर ती एक गाढ तपोस्थिती असते जिथे भगवान विष्णू चार महिने संपूर्ण ब्रह्मांडातील ऊर्जेचं संतुलन राखत असतात आता तुम्हाला वाटेल याचा लग्नाशी नक्की काय संबंध येतो हिंदू धर्मात अशी मान्यता आहे की कोणतंही मंगल कार्य विशेषतः विवाह विवाहसारख्या महत्वाच्या कार्यासाठी भगवान विष्णूच्या आशीर्वादाची गरज असते कारण विवाह हे केवळ दोन जीवांचं एकत्र येणं नसून दोन कुटुंब दोन ऊर्जांचं दोन आयुष्यांचं एकत्र येणं असतं आणि त्यासाठी देवाच्या उपस्थितीचा आणि त्यांच्या कृपेचा आशीर्वाद आवश्यक असतो पण चातुर्मासात भगवान विष्णू ध्यानात असल्यामुळे ते या शुभ कार्यात सहभागी होऊ शकत नाही त्यामुळे या काळात विवाह गृहप्रवेश वास्तुशांती यांसारख्या मोठ्या कार्यांना मनाई केली जाते याशिवाय श्रावण महिना हा पूर्णपणे भगवान शंकरांना समर्पित असतो आणि भगवान शंकर, शंकर स्वतः विवाह कार्यात कधीही सहभागी होत नसतात खरं तर त्यांचं व्यक्तिमत्व हे तपस्वी आणि विरक्त असल्याचं मानलं जातं ते ध्यानात मग्न राहणारे योग्य आहेत त्यांच्या उपासनेचा अर्थच आहे संसारापासून दूर जाऊन आत्मानंद शोधणं त्यामुळे श्रावण महिना हा संपूर्णत शिवभक्ती आणि साधनेसाठी राखून ठेवलेला आहे यामध्ये सांसारिक गोष्टी लग्न सराई यांना स्थान दिलं जात नाही या महिन्यात केलेली साधना उपवास मंत्र जाप हे मनशांती आरोग्य आणि समृद्धीसाठी अधिक फायदेशीर मानलं जात दोन हजार पंचवीसचा श्रावण महिना पंचवीस जुलै पासून सुरू होणार आहे जो फारच विशेष आणि शुभ योग मानला जातोय या दिवशी भगवान शंकर माता पार्वतीसह कैलास पर्वतावर विराजमान होतात असं मानलं जातं यामुळे त्या दिवशी आणि संपूर्ण श्रावण महिन्यात केलेली शिवपूजा जलाभिषेक मंत्र जाप हे सर्व सौभाग्य समृद्धी सुख आणि मनोकामनापूर्तीसाठी अतिशय प्रभावी मानलं जातं श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी महादेवाची पूजा उपवास या गोष्टी केल्याने मानसिक समाधान सकारात्मक ऊर्जा आणि घरात मिळते म्हणतात स्त्रियांसाठी हा महिना विशेष महत्वाचा मानला जातो तरुण मुलींना चांगला जीवनसाथी मिळावा म्हणून त्या महादेवाची आराधना करतात विवाहित स्त्रिया मात्र आपल्या पतीच्या दीर्घायुष्य आणि कुटुंबाच्या सुर सुरक्षिततेसाठी माता पार्वती आणि शंकर भगवानांची उपासना करतात <coughs> त्यामुळे हा काळ लग्नासाठी नसून मनशांती महादेवाची उपासना आणि ऊर्ज आणि ऊर्जेच्या शुद्धतेसाठी आहे धन्यवाद